जय महाराष्ट्र फ्रेंड्स. तर आज मी असा लुक केला आहे, आजीने दिलेली साडी, म्हणजे जेव्हा आपण पंढरपूरला गेलो होतो, पंढरपूरच्या आजी होळेगावच्या, तर त्यांनी मला साडी दिली होती, तर ती आज वेअर केली आहे गणपती बाप्पा. तर आता आज अबोली येते आहे माझी ट्रेकिंग फ्रेंड्स गणपती बाप्पाच्या दर्शनाला, आणि विजूदादा आणि सविता वहिनी येतात. सो ओव्हरऑल मी असा लुक केला आणि आज मी तुम्हाला आपला बाप्पा पण दाखवणार आहे. तर चला तर मग बघूयात बाप्पा आणि अबोलीची व्हिडिओ करूयात आपण. ती येते आता थोड्या वेळात सी बी डीवरून. तर सिम्पलसे मी कानातले घातलेत, थोडेसे फॅन्सी लाईक मोत्याचं नेकलेस आणि साडी. फायनली अबोली आली.
ओके.
पटकन सापडले ना घर.
हो हो, सापडलं लगेचच.
मी हे पेंटिंगवरती केलं, म्हणजे पिचवाई पेंटिंग जे आहे ना त्याच्या त्या थीमवरती केलं.
वाव,
थोडंसं जरा घाई झालं बट ठीक आहे अगं, एवढा वेळ नव्हता.
तरी पण छान ग. हे वॉलवरतीच केलंयस ना तू वॉल पेंटिंग?
हो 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 पेंटिंग नाही आहे ॲक्च्युली, तो टिंटेड पेपर आहे आणि घरी केला आहे तो व्हिडिओ.
किती सुंदर आहे बाप्पा. हा, मी बघितलं तुझा व्हिडिओ, खूप सुंदर.
अगं ते सगळं आता एवढे वेटिंगवरती आहेत ना, व्हिडिओ करा अपलोड दुसरा, म्हटलं आता ठीक आहे. तर आत्ता आली आहे आमची ट्रेकिंग फ्रेंड अबोली ना, दर्शन घेते. चांगला नवरा मिळू दे, काय
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणायचं, नवरा मिळू दे का नको नको बाई म्हणावं, पिढा हाय तिथं सुखी होऊ दे. चाललंय दर्शन.
माझ्या मैत्रिणीला सुखात ठेव, ती खूप चांगली आहे, तिचा आशीर्वाद नेहमी सोबत राहू दे तुझा.
येस ये नक्की नक्की
सब बाप्पाला माझं मागणे.
असणारच. अगं मग आईना वगैरे घेऊन यायचं ना, ताईला वगैरे.
अगं ते दीड दिवसाच्या नातेवाईकांकडे गणपती आहे ना, ते विसर्जन आहे तिकडे.
तेच झालंय ग सगळ्यांना. तेच थांबा तुला. बोली पण आमची स्वामींची भक्त आहे आणि तुला माहिती आहे असं स्वामी भक्त.
सुंदर. एका एक आज एक साधा आर्टिस्ट एका खूप ग्रेट आर्टिस्टला भेटतोय. खरं तर तिचे मी पाय धरायला पाहिजे, ती गुरु आहे, एवढी छान आहे ती.
अरे साधा त्याचे काही काही नको बस. अरे असं काही नाही आहे ग. ऐक ना अबोली, ते माझे घुंगरू बघ, आपण एकदा मस्त करूयात.
ई वाव, ई तुझे भरतनाट्यमचे आहेत ना ताई?
हो हे माझे भरतनाट्यमचे घुंगरू आहेत, पण आपण एक दिवशी करूयात.
करूयात करूयात करूया एक दिवस अशी रील बनवूया. खूप सुंदर, मला तर असं बघून खूप छान वाटतंय कारण.
तू आता मला कथ्थक शिकव, कथ्थक भरतनाट्यम काहीतरी वेगळं करूयात, एक एक कॉम्बिनेशन करूयात मस्त.
हो, <laughs> करूया फ्युजन असं. हो हो हो, नाही खूप खूप सुंदर चित्र काढलेली आहेत. खूप छान वाटतंय ही आर्ट रूम बघून, कारण मला
बस बस बस. आणि अजून काय काय म्हणायचं बघ.
मला तर हिने आता मला खूप तिचे स्केचिंग्स आणि सगळं दाखवलंय, त्यामुळे मला असं भारावून गेल्यासारखं वाटतंय की अरे किती छान ड्रॉइंग करते ती.
ह्या दोन आहेत, एक आपले हा म्हणजे हॉबीवाल्यांचे वेगळे आर्टवर्क असतात, जिकडे त्यांच्याकडे वेळ कमी असतो त्या पद्धतीने आपण त्यांना शिकवतो.
हम्म. हम्म. हा.
आणि जे आपण ॲक्च्युली मुलांना जे शिकवतो डीपमधून ते वेगळं असतं, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेशन्स ठेवावं लागतात. आणि हॉबीजमध्ये तुम्हाला कसं की आम्हाला पटकन पाहिजे, म्हणजे कॅनव्हास असू हे असू, ते आर्टवर्क वेगळे, हे आर्टवर्क वेगळे असं.
ओके.
तर हे आपले हे दोन्ही मिक्सिंग आहे.
मस्त.
आणि हे जे आहे ते ह्याच्यामध्ये मी माती मातीने कलर केलेले ते आपल्या किल्ले आपण गेलो होतो ना, जे ट्रेकिंगला आपण जातो तिकडून जे माती घेऊन येते मी, तर ते कलरमध्ये माती घातली मी सह्याद्रीची आणि त्यातून ते पेंटिंग्स बनल्यात सगळ्या.
हम्म. हा. ओ, खरंच. इथे सह्याद्री पण आहे त्याच्यात आपलं.
हो नक्कीच. तर ही आहे आमची सह्याद्री वेडी अबोली.
खूपच सुंदर.
मी लुक मला थोडंसं वेगळं करायचं होतं पण मग ते झालं वेगळं, ते कृष्णा करून टाकलं मग तिकडे आणि ते एकदम हो.
हा. पण छान वाटतंय. कृष्ण आणि साईडला अशी पूर्ण.
हे ना मी मंडला आर्टमध्ये मंडला फॉर्ममध्ये कराय केलं, पण ते थोडंसं वेगळं झालं.
हम्म.
एक ठीक आहे म्हटलं असं काहीतरी. आता फक्त माझा नवरा बोलतो थोबाड रंगवायचं राहिले, सगळं रंगून झालं. आणि हे हे तू बघतीस का, हे वेस्ट बॉटलपासून मावळे बनवलेत मी.
ऐ वाव.
तर ते म्हणजे अजून कंप्लीट नाही आहेत ते, म्हणजे बनवायचे मला, तर त्यांना टाईम नाही आहे.
हा का? हा. ओके. हे पण कस्टमाइज आहेत का?
हो हो, हे सगळं ह्यातले हे तर कलेक्शन माझं आहे, पण बरेचसेच मी ज्वेलरी पण बनवायचे ना आधी.
अच्छा, ओके. हे बघ गणपतीचे पण आहेत.
तर हो गणपती बाप्पा.
वाव.
अगं खूप म्हणजे शिकण्यासारखं भरपूर आहे.
यार, you are interesting.
तर ज्वेलरी तर आत्ता मध्ये ते राधाचं पोस्ट केलं होतं बघ मी, ते ब्रॉच मग ते गुलेश्वरून मला मृणालनी दिले होते आणून, तर मी त्याचं ते केलं होतं.
मी तुझ्याकडे येते आणि तुम्हाला शिकवते. हा हा हा.
तर आपण ते क आता करूयात आपण कथ्थकचं.
मस्त.
आणि हे
हो, करूया.
हे कथ्थकचे घुंगरू वेगळे असतात ना आपले, आणि ते गुंडाळून घालतात.
हो, कथ्थकचे घुंगरू ते गुंडाळायचे.
हां भरतनाट्यम, हां आपण फ्युजन करूयात.
हे भरतनाट्यमचे वेगळे असतात. आपण फ्युजन करूयात. कथ्थक आणि भरतनाट्यम असं.
हो पण आता मी म्हणजे मी विसरली आता, म्हणजे तू थोडंसं मला एक हो हो करूयात.
थोडस छोट्याशा रील्स आपण बघून आहे ना प्रॅक्टिस करून करूयात. मी आता शिकते अजून, एवढं काही नाही, थोडे शिकायचे.
आणि तुला ही माहिती आहे का इरा,
हा. कोण इरा?
इरा पारसेकर तुझ्यावर आत्ता कथ्थकला होती छोटी, ती कोण आहे माझी?
हा. कोण आहे ती?
भाची आहे माझी, माझ्या सख्या नंदीची मुलगी.
हा. तुला काय बोलते?
दुनिया गोल आहे.
हा, इरा.
अगो
हो, माझ्यासोबतच होती ती.
हो आता ती आता सकाळी गेली, ती माझ्याकडे होती काल.
आणि
हो तुझे ना नाही मी ती तिच्याकडून मला काहीच नाही रेफरन्स, मी तुझे स्टेटस बघितले.
अच्छा, तुला कसं कळत? तू फोटो मध्ये बघितलं ना? हा. हा, इरा.
अरे म्हटलं ये तर दुनिया गोल आहे.
दुनिया गोल आहे ताई, खरंच.
तर ती म्हणे अगं मामी तुझी कशी काय ती, म्हटलं अरे ती माझी खूप बेस्ट फ्रेंड आहे म्हटलं. तर ती गेली आता, ती आत्ता आली तर बहुतेक येईल संध्याकाळी.
हा, मला माहितीच नाही. ओके.
हां
हे बोलले आणि ताईने मला परत रिपीट करायला लावलं.
तर मी एंटर केल्यानंतर ॲम्बियन्स खूप छान होता आणि जशी तिने मला आल्यावरती जी गच्च मिठी मारली आणि ते मला एवढं छान वाटलं की अशी खूप कमी लोकं असतात की खूप निर्मळ मनाची आणि स्वामी तिच्या पाठीशी आहेत आणि नेहमी राहावेत आणि तिच्या हातामध्ये कला आहे.
येस, मी तर नक्की.
मी तर एक म्हणेल की ब्रशच्या साथीला कॅनव्हासची बाप्पा आणि स्वामी कला दिली तू माझ्या रुपाली ताईला लाख मोलाची.
येस येस. ओ हो ओ हो, कवित्री, सगळे कवी आहेत.
हे खूप माझ्यातली कवयित्री बाहेर आली हिच्यामुळे.
आणि ॲक्च्युली मी तुला ते सांगू का, जे ॲक्च्युली निरागस निर्मळ प्रेम असतं ना ते वेगळंच असतं. की आता तुझे बोलली हग म्हणजे जी मिठी, ती आपण असं कोणाला पण नाही, ते एक दिलसेच होतात ह्या सगळ्या गोष्टी.
वेगळंच असतं खरंच. हा नाही खरं दिलचे होतात आणि त्या कनेक्ट होतात पटकन खूप कमी लोकांमध्ये सोबत.
कनेक्ट होतात म्हणजे त्याच्यामध्ये. हा हा नाही, ते खूप कमी लोकांमध्ये म्हणजे ते एक असतात ना दोन
म्हणजे माझी आणि हिची ओळख तर अशी आम्ही एकदा एका ट्रेकला गेलेलो, but you get to know that आपलं ह्यांच्याशी होऊ शकतं बोलणं.
एका एका ट्रेकवरती. येस येस. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे भेटलो ना ते पण स्वामींच्या योजनेनेच भेटलो अबोली, हे तर मी तुला नक्की सांग.
योजनेनेच खरंच त्यांची खूप साथ आहे सगळ्या गोष्टींमध्ये आणि ते तुझ्या इथे आहे, ते रोज कला बघतात.
आणि हे हे जे आहेत ना हे कॉलेजमध्येच केलेत ना, हे जे आहे ना हे पूर्ण प्युअर म्हणजे प्युअर वर्क स्वामी.
ओके. अच्छा, ओके.
आणि स्वामींचं पण एक असं आहे की ते तयार होत नाही पेंटिंग.
हा नाही होत.
स्वामी हो हो, त्यांची जर इच्छा नसेल ना तर ती पेंटिंग तुमची पूर्ण होत नाही.
डोळे किंवा नाक किंवा ओठ काही ना काहीतरी नाही होत. नाही होत. बरोबर म्हणालीस.
जेव्हा त्यांची इच्छा होते तेव्हाच ती पेंटिंग कंप्लीट होते.
ऍक्च्युली मी तिचं श्रीरामांचं ड्रॉइंग बघितलं होतं ताईचं, पण ते एवढं छान होतं आणि आमच्या सगळ्या वासोट्या ट्रेकिंग ग्रुपचे सगळे चाट झाले होते आणि तिने तिथे बसून ते छोटंसं थोडंसं रंगवायचं ठेवलेलं, कारण तिला त्या पाण्यामध्ये करायचं होतं आणि पाण्यामधून करायचं होतं आणि तिने ते पूर्ण केलं.
अरे ते तर किती घाई घाईत आपल्या वासोट्यावरती खूप <laughs> टायमिंग नव्हतं ना आपल्याला, टाइम नव्हता.
आणि I was like की ही हाडाची कलाकार आहे.
अरे एवढे नाही हाडाची हाडाची कलाकार. आता कॉलेज नाही नाही माझे कॉलेजचे फ्रेंड व्हिडिओ बघतील ना, खाली कमेंट येईल हाडाची कलाकार
म्हणजे कलाकार आहे, आहे ती आहे.
नुसती हाडाचीच आहे.
माज पण आहे खूप.
वैसे तर हट्टे कट्टे आहेत
मी पण आहे. नो वरीज इन it.
ते तर आहेच. बरी आहे, मी तुला आता काहीतरी मस्त खायला. तिकडून ते दगड आणला होता किल्ल्यावरचा आणि त्याचं मग ते गड किल्ला केलाय मी आणि ते पेपर वेट केलाय,
किती सुंदर केलं आणि त्याला तिने सगळं अशा पायऱ्या,
म्हणजे क सगळं दाखवलंय तर गड आणि ते मंदिर सुद्धा दाखवलं बघ तेवढं छोटं.
हा गड, मंदिर, तिने वरती झेंडा, त्या कडा दाखवल्यात सुंदर आणि ते राहते असं व्यवस्थित.
आणि तो दगड केवढा आहे बघ, केवढासा दगड आहे आणि त्याच्यावरती केलं
हो, त्याच्यावरती तिने केलंय. कलाकार हा कलाकारच असतो खरंच.
काहीतरी वेगळं.
माझ्यातला कवी कवी जागा होता हिचं सगळं
कवी, अरे सगळे कवी, सगळे कवी माझ्या मागे कसे काय मला कळत नाही.
हिची कला बघून जो कधी नव्हता एक पण
म्हटलं आम आमच्या कॉलेज ग्रुपमध्ये पण आहेत एक कवी, सारखे म्हणजे बाराखडीच्या चुका काढत असतात.
खरं.
काय माहितीये, मला मराठी भाषा खूप आवडते आणि आपले जे पहिल्यापासून पारंपरिक जे शब्द आलेत ना, ते आपल्यासारखी माणसं भेटली ना, म्हणजे जशी ही कलाकार आहे आणि हिच्याशी बोलताना पण मला खूप सारे मराठी प्राचीन शब्द असे रिलेट होतात, म्हणजे येतात की हां बाबा हे शब्द आहेत, त्यामुळे ते बोलायला छान वाटतं.
हो. आता हे ही व्हिडिओ जर माझे कॉलेज फ्रेंड बघत असतील ना तर ते बेशुद्ध पडतील. म्हणजे हिची मराठी खूप, मेरी मराठी बहुत खराब आहे. अजून तिची मराठी बाराखडीची बोंब आहे माझी.
खूप नाही नाही नाही, तू खूप छान आहे, स्पष्ट छान बोलते, खूप सुंदर.
खूप बोलते असं म्हणायचं होतं.
खूप बोल खूप बोलते, म्हणजे नवीन माणसं पण ती लगेच कनेक्ट करू शकते, हे मला त्या एका ट्रेकमध्ये कळालं. आम्हाला आम्हाला उतरताना आम्ही ढासळत होतो <laughs> आणि तरी आम्हाला एक बाबा भेटले, त्यांनी आम्हाला खूप हेल्प केली.
खरंच ते आदिवासी बाबांनी आपल्याला उतरवलं, नाही तर शक्यच नव्हतं.
आणि तेव्हा आम्ही म्हणजे बऱ्याचशा गोष्टी मी हिच्याकडूनही शिकले की ती हा
दोन वेळा पडलो, दोन्ही पडले दोन वेळा.
मग आमच्याकडे तर इथं एक बाबा मिळाले होते आणि मला एक भेटलेले, आम्ही त्यांचा हात धरून बिचाऱ्यांनी आम्हाला खाली उतरवलं व्यवस्थित.
आदिवासी बाबा ते, आणि केवढं म्हणजे ह्या वयात सुद्धा ते बघ ना किती चढतात.
हम्म. करतात रोज एवढं वरती जाणं येणं. खूप सुंदर.
आता तू जेवून जा, जा जाणार आहेस.
नको ताई, हे बघ हे खाल्लंय.
माझ्या डोक्यात ती आयडिया पण तालच्या गाण्यावरती मस्त एक क्लासिकल डान्स कर, एक होऊन जाऊ देत.
हो करूयात, कारण मी आता शिकतेय, सो तसं आहे.
तुला यावं लागेल, पण मग आपल्या दोघींचं कसं काय होणार?
तुम्हाला इकडे कशी कुठे जागा असेल तर सांग, कारण तुझं सगळं हा बघून सांगते.
आपण आउटडोअर पण करू शकतो ना, आपल्याला फक्त एक ब्लूटूथ हवी आहे, म्हणजे आपल्याला शूटच्या वेळेला पण लागणारच आहे.
हम्म हम्म. हो, मी शो- शोधून ठेवते कुठे माझ्या फ्रेंड्सकडे किंवा कोणाकडे, माझ्या पर्सनली माझ्याकडे नाही आहे.
ते माझ्याकडे पण नाही आहे, मग आपण घेऊन टाकूयात ना, हे काय फरक पडतं.
घेऊन टाकूया, चालेल, तसंही करूयात आणि असं करूया.
दोन मोबाईल, एक एका मोबाईलवर शूट करूयात आणि एका मोबाईलवरती, पण आधी प्रॅक्टिस जरुरी आहे.
हो. हम्म.
आणि ड्रेस येस येस
त्यासाठी मी येईल तुझ्याकडे, कारण तुझं एवढं सगळं व्याप आहे, तर मी मॅनेज करते, मी येते.
पण शूटचं लोकेशन तू शोध, असं आउटडोअर करूयात, मग तिथेच करूयात आपण.
हो हो, शोधते. माझ्याकडे तर बेलापूरचं खूप छान लोकेशन आहे, तिथे करूयात.
असतं. कसं झालेत मेनू?
मेनू खूप छान झाले. आता मी फ्लावरची भाजी जशी अं, खाल्ली तशी जिभेवर चव रेंगाळते, इतकं सुंदर झालंय.
Thank you. आणि अगं आज एवढी गडबडी झालं ना सगळं जेवण.
हम्म, सगळं झालं.
आणि रबडी मला आचलनी शिकवली आहे, पंजाबी स्टाईल केली आहे मी थोडंसं.
मला खाऊन बघायचं, मी खाते ते आता.
टेस्ट कर आणि सांग.
मस्त. आपण जनरली बनवतो ना त्याच्यापेक्षा रवाळ रगडी आणि रबडी आहे आणि खूप छान आहे.
म्हणजे थोडीशी कमी. हां, आणि तांदळाची आहे.
तांदळाची मस्त लागते.
हो.
म्हणजे सगळंच जेवण अप्रतिम आहे. मी आधी तिला म्हटली, तू आधी प्लेट भरून मला नाश्ता दिलाय कशाला, तिने बळजबरी मला जेवायला घातलंय आणि जेवण खूप छान आहे.
<laughs> अरे असू दे का, असू दे. आज मृणाल ताईचा मोदक तुझ्या नशिबात होता, बरोबर आहे.
हो मृणाल ताई, तू हे बघत असेल तर thank you so much.
<laughs> मृणाल तुझा मोदक दिलाय मी.
मला तुझा गणपतीचा प्रसाद मिळाला मला.
ये <laughs> ती आता सरप्राईज होईल.
हो.
भेटूयात आता पण नंतर सगळे.
खरं.
खरं खरं सांगा, चांगलं झालं ना जेवण?
हो, खरंच खरंच छान झालंय.
अजून काय देऊ का तुला थोडंसं?
म्हणजे म्हणजे वजन इतकं वाढलंय, आता परत किलो किलोने वाढणार आहे.
अरे असू देत, आपण व- वजन आपण गोलू मोलूच लोक आहेत ना, नाहीतरी.
बाबतीत आणि खाणंही सोडत नाही.
आणि खाण्याच्या बाबतीत खाणी सोडत नाही आम्ही.
आणि हिने मला एवढं खायला घातलंय आता सगळं, त्याच्यानंतर माझा दिवसात किलो किलोनी वजन वाढणार आहे.
मग आहे की नाही, आहे की नाही? खाण्याच्या बाबतीत तडजोड करत नाही आम्ही.
तडजोड करत नाही आम्ही. आणि आम्हाला तेवढ्यापुरतं गिल्ट येतं, वजन वाढतंय, जाऊ दे, तेवढ्यापुरतं जाऊ दे, एकच आयुष्य आहे, खाऊन पिऊन जगायचं.
वजन वाढतंय फक्त तेवढ्या पुरतंच असतं, जाऊ दे, एकच कवर ते पाप्याची पित्र आम्ही होत नाही ना.
हो.
दणकून खायचं आणि कणकून काम करायचं. गोलू मोलू.
खूप गोलू मोलू आहे.
अबोलीला माझ्या हातचा पान मसाला खूप आवडतो. मी घाईघाईत केला आणि तो खाऊन दाखव.
हो खरंच.
आणि तरी आज गुलकंद नाही आहे, काल गुलकंद संपला गावाकडचा आपला, जो बनवला होता बघ मी व्हिडिओ.
हा, मला दिलेला आणि राहिलेला तो डबा मी घरी घेऊन गेले.
येस येस तुला तर ते मी पूर्ण म्हणजे पान मसालाच करून नेक्स्ट टाइम.
पूर्ण मसालाच करून दिलेला. सो
आता आज काल आईने आणलेत नाही पानं गावावरून. कसं झालं? आले आले
खूप मस्त होता. आता पचन छान होईल एवढं तिने जेवू घातलंय मला त्याचं.
पान मसाला. येस येस येस. <laughs> तुला नेक्स्ट टाइम.
खूप खुश झाले मी.
अरे अगं आत्ता ॲक्च्युली पानं खूप आणली होती मी गावाकडून, गुलकंद पण होता, पण मला काय झालं टाईम मिळाला नाही आणि ते पानं खराब झाली.
हम्म. हा.
मग आता जर सपोज मी करून ठेवला तर मग तुला देईन मी तो.
हम्म.
तो मागे दिला होता तो ट्रेकिंगच्या वेळेस, तर तो अरे असू दे असू दे.
चालेल. मी हावरटासारखं होच म्हणणार आहे कारण खूप छान होता. सो खूप छान, मस्तच.
चल बाय, नंतर ये आपण मस्त. आता तुला कळलंय ना खरं,
हो कळलंय आता. आणि स्टेशन पासून तसं इझी आहे, खूप जवळ आहे.
खूप जवळ आहे इझिला. आणि आपल्या ट्रेकिंगच्या लोकांना चालण्यासाठी तर ते एवढं काही लांब नाही आहे.
चालणार हो, काय नाहीये, आम्हाला चालायची सवय आहे. सो
पण ते आता आपण करूयात, पावसाळा सीझन संपायची तिचे व्हिडिओ आपण जे बोललो होतो ते.
हो हो, व्हिडिओ आम्हाला करायचे आहेत, आम्हाला ड्रॉइंग करायचं आहे. ताई माझं ड्रॉइंग करून देणार आहे, मी देणार आहे.
मृणाल जॉईन झाली तर मृणालला पण घेऊयात.
हो चालेल, असं करूयात आपण मस्त.
आज अबोली आली आहे आणि खूप छान वाटलं. बरेच दिवस झालं प्लॅन करत होतो, पण बाप्पामुळं आज आज योग आला आमचा.
हो, बाप्पामुळे आज जमून आलं.
आम्ही म्हणजे ट्रेकिंगला अगदी म्हणजे चढतानाही नव्हतं आम आमची मागे पुढं, पण उतरताना <laughs>
हा, एवढं कनेक्शन नव्हतं उतरताना. आणि मेनली आम्ही एक एकसाथ टेंट मध्ये राहिलो, सो त्याच्यामुळे खूपच
हो, त्यामुळं खूप एक बॉन्डिंग झाली आमची आणि खूप कमी वेळात. आणि ही पण स्वामींची भक्त आहे आणि म्हणतात
बघताय. आणि ही माझी मैत्रीण पण नाही म्हणू शकत, ऍक्च्युली माझी बहीण आहे मोठी.
येस येस आणि इतकं छान बॉन्डिंग झालं ना आमचं तेवढं अगदी खूप खूप कमी वेळात, पण वेगळा झाला.
खूप छान आहे आणि ही मुलगी. हो खरंच खूप छान झालं. आणि आम्ही म्हणजे कृपेने भेटलो आणि एवढं निरागस हसू आणि छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ते मनापासून येतं.
आम्ही स्वामींच्या कृपेनेच भेटलो.
म्हणजे आम्ही बोलायला लागलो की फोनवर पण एवढ्या जोरात बोलत असतो की असं वाटतं अरे ऐकतील, एवढ्या जोरात आम्ही बोलतो.
हो, चार लोक ऐकतात.
सो खूप छान.
पण ठीक आहे ना, ते तसं कुचू कुचू बोलत नाही मी.
हो, जे आहे ते आहे, आपल्याला आमचं असतं जे है तू है वो है.
हा, दिल खोल के बोलते आणि भरपूर खादडी माणसं आहेत आम्ही.
हो दिसतच आहे.
खादड.
हे बघा, हे बघा.
येस, बघा बघा बघा.
चल, खूप छान वाटलं तुला भेटून आणि तू नंतर नेक्स्ट टाइम पेंटिंग करायला येणार.
ठीक आहे. हो हो नक्की.
येस. ही बघा कानवेडी, कानवेडी नाही, कान कानातली वेडी, का कानातले कलेक्शन वेडी माणसं आणि खूप सुंदर आहेत.
कानवेडी, कानवेडी.
थांबा एक मिनिट, फोटो काढते. असं मिनी गार्डन केलं आहे मी छोटंसं आता अंधार आहे.
किती छान आहे इथे बसायला.
हो, सकाळी छान वाटतंय कसं.
हे ह्याच्यात मासे आहेत.
हो, मी तुला देईन, तू मी तुला तेच तर विचारते. भरपूर पिल्लं झालेत बघ इकडे, तरी बरीच पिल्लं आता ह्याच्यात मी बाजूला काढली आहेत.
हो ना.
खूप छान सकाळी एवढं छान वाटतं ना.
हो, खूप छान.
एक व्हिडिओ केले मी, शॉर्ट व्हिडिओ याच्यावरती.
किती सुंदर आहेत ग.
आले आले. तुला आता अं, खा खाऊचे पानाचं वेल देते, ते घेऊन जातो.
हा चालेल.
तिला थोडंसं खाऊची पानं देते, तिला हवं होतं. बोली निघाली आहे. ट्रेकिंग फ्रेंड्स, या सविता वहिनी, या पण आपल्यासारख्याच आहेत, बडबडा आपल्या टोळीत आहेत, आपल्या टोळीतलं मेंबर.
Okay, hello. अच्छा.
आणि ही अबोली, तर ती गणपती बाप्पाला आली.
प्रसन्न वातावरण.
नंतर भेटू.
बाप्पाला सांग काय चुकलं असेल तर माफ कर.
नक्की नक्की.
तुझी कृपा दृष्टी असू दे.
अरे काही नाही, चल चल, बाय.
चल बाय. बाय.